आता ऑन लोकेशन मी ओपन चॅलेंज करतो, मला बोलवा, आमदार शिवेंद्रराजेंना बोलवा आणि कुणी किती विकास कामं केली ते दाखवा. का तुम्ही तेच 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 करताय? तुम्ही गुलाम आहात का? आमचे छत्रपती शिवाजी महाराज गुलाम नव्हते, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुलाम नव्हते, आमचे लोकमान्य टिळक गुलाम नव्हते. त्यांचे आम्ही वैचारिक वारस आहोत ना? तर इथले मतदार कायम एकाच बंगल्यावरती मतदान का करतात? आणि सुरुची बंगला हा बंगला कुठे काम करतो? भाजपच्या हाताखाली. तर मी विजयी होतो तर खऱ्या अर्थाने इतिहास होईल. आणि शिवेंद्रराजे भोसलेंना जर तुम्ही विजय केलं तर मागल्या ये रे माझ्या मागल्या तेच दिवस पुढे पुढे येतील. बाबाराजेंची दाढी बघा, अरे काय बघण्याची चीज आहे का? अरे वो क्या देखने की चीज है क्या? मग दाढी माझी बघा ना, 89 देशांना माहित आहे मी. शिवेंद्रराजे फक्त तालुक्यापुरते, अजित पवार बारामती पुरते. काय काय खरं आहे रे हे? त्यांची वय 55 झाली, 65 झाली आणि तो प्रश्न आहे. मी आलो तर लेडी मुख्यमंत्री दिन महाराष्ट्राला. तुमच्या सातारच्या गुरुवार पेठेतली सौभाग्यवती अलंकृता बिचुकले त्या महाराष्ट्राच्या पहिल्या लेडी मुख्यमंत्री बनतील, हे लिहून देतो मी तुम्हाला बॉन्डवर. आजवर घेतले तुम्ही, आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन, आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन. म्हणूनच डॉक्टर अभिजित बिचुकले घेऊन आले लाडकी बहीण योजना चालू असताना, भाजप आणि युतीचं सरकार असतानाच, अजित पवारांनी 70 कोटींचा घोटाळा केलेला असतानाच, असं देवेंद्र फडणवीस म्हणून सुद्धा त्यांच्याच मांडीवरती अजित पवार असतानाच, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या आजूबाजूला त्या ठिकाणी आमचे शिवेंद्रराजे भोसले फिरताना दिसतात आणि सातारच्या विकासासाठी ते काय काय करतील असं बरंच वेळा ते म्हटले, पण सातारचे खड्डेही अजून बुजलेले नाहीत. आता ऑन लोकेशन मी ओपन चॅलेंज करतो, मला बोलवा, आमदार शिवेंद्रराजेंना बोलवा आणि कुणी किती विकास कामं केली ते दाखवा. सत्ता गेली 20 वर्ष तुमच्याकडे आहे, ती बदल करावी म्हणून जाहीरनाम्यातलं पहिलं वचन होतं माझं, 25 लाखांपर्यंत कर्ज हे माता भगिनींना द्यावं त्यांचं स्किल बघून, आणि वर्षाला फक्त 1 ते 2% व्याजदर घ्यावा. 25 लाख रुपये कर्ज द्यावं सर्व माता भगिनींना ज्यांचं स्किल आहे. कुणी पापड करतील, कुणी कुरडई करतील, कुणी रेशीम करतील, जे काय असेल. मुद्दा क्रमांक 2, सातारा शहरातल्या खड्डे बुजवता आले नाहीत आणि वरच्या भागांबद्दल तुम्ही जावळीबद्दल बोलाल, सेंद्रे भागाबद्दल बोलाल तर तिथंही तीच दशा आणि दिशा आहे. जशी बीड आणि तिकडचं जे आपण पूर्वीचं उस्मानाबाद म्हणत होतो धाराशिव, तिकडच्या नेत्यांनी जसा सगळ्या जनतेला काय लावायचं तो लावलेला आहे, त्या पद्धतीनेच आमच्या सातारचा विकास बिलकुल झालेला नाही. खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींचे वैचारिक वारस म्हणून मला सातारच्या जनतेनं टीव्ही चिन्हासमोरील बटन दाबून डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले जाहीरनामा व्यक्त करताना हेही सांगतो, दूरदर्शन संच हे चिन्ह आहे माझं, म्हणजे टीव्ही. का तुम्ही तेच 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 करताय? तुम्ही गुलाम आहात का? आमचे छत्रपती शिवाजी महाराज गुलाम नव्हते, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुलाम नव्हते, आमचे लोकमान्य टिळक गुलाम नव्हते. त्यांचे आम्ही वैचारिक वारस आहोत ना? तर इथले मतदार कायम एकाच बंगल्यावरती मतदान का करतात? आणि सुरुची बंगला हा बंगला कुठे काम करतो?
भाजपच्या हाताखाली. छत्रपतींच्या नावानं जर ते काही करत असतील आणि त्यांचं जर मला बोलावणं येत असेल तर वैचारिक वारस त्यांच्या बरोबर जाईल. पण जे भ्रष्टाचाराचे आरोप करतात देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याबरोबर तुम्ही काम करता, तर सातारच्या जनतेला एकच सांगू इच्छितो की स्वाभिमानी असा मी माझ्या घरचं खातो, मी व्यसन करत नाही, मी मटण खात नाही. पण जे व्यसन करतात तुम्ही कष्टानं दारू प्या, मटण तुमच्या कष्टाची खा, पण विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं तसं मतदान विकू नका. जर मी विजयी होतो तर खऱ्या अर्थाने इतिहास होईल. आणि शिवेंद्रराजे भोसलेंना जर तुम्ही विजय केलं तर मागल्या ये रे माझ्या मागल्या तेच दिवस पुढे पुढे येतील. त्यांची जी काही प्रायव्हेट कंपनी आहे सुरुची बंगल्याची प्रायव्हेट कंपनी, ते आमदार कमी आणि प्रायव्हेट लिमिटेड जास्त आहे सुरुची बंगल्यावर, तेच चालत राहील. मी आलो तर लेडी मुख्यमंत्री दिन महाराष्ट्राला. तुमच्या सातारच्या गुरुवार पेठेतली सौभाग्यवती अलंकृता बिचुकले या महाराष्ट्राच्या पहिल्या लेडी मुख्यमंत्री बनतील, हे लिहून देतो मी तुम्हाला बॉन्डवरती. हे का बोलतोय तर आमच्या धमन्यांमध्ये, मस्तिष्कामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि रक्त डॉक्टर बाबासाहेबांचा आहे. नुसतं त्यांचं नाव घ्यायचं आणि विकलं जायचं. ह्या जिल्ह्यातले ते नेते बघा, आता सामाजिकरण नसल्यामुळे मी बोलत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती फक्त बाजार करता. शिवेंद्रराजे भोसलेंना एक प्रश्न आहे माझा, छत्रपती म्हणून मराठा समाजासाठी तुम्ही काय केलात? शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून घेत असताना मराठा समाज, मराठा म्हणजे एक जात नाहीये, मराठा हा प्रांत आहे. जनगण मन ते तुम्ही ऐका. त्याही लोकांना मी ठणकावून सांगतो, मराठा ही जात नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेब म्हणायचा, मराठा जो मरने से नहीं डरता वो मराठा, मैं नहीं डरता मरने से. म्हणून शिवरायांचे वैचारिक वारस आहोत आम्ही. मैं मरने से डरता नहीं, खरा मरहट्टा मैं हूं. आणि मराठे जे माझे आहेत सगळे 12 बलुतेदार मराठा आहेत. पण शिवेंद्रराजे भोसले काय करतात, कुठल्या तरी एका संघटनेमध्ये जाऊन फक्त एक घोषणा द्यायची. अरे तुम्ही जाऊन बोलाय पाहिजे होता, आम्ही राजे आहोत, आमच्या मराठ्यांना आरक्षण द्या. भाजप म्हणाल तिकडे मागं जायचं, त्या मुंग्यांची ओळ असते तशी पाठीमागं तुम्ही त्यांच्या पाठीमागं फिरता, मुंग्या जातात तशा. बिलकुल मला चालणार नाही. साताऱ्याचं नाव साता समुद्रापलीकडे मी नेलं, ह्याच्याबद्दल कोण काय बोलतंय का सांगा. नाहीतर 98-99 साली खून खटल्यात नाव बीबीसी ला गेलं होतं, त्याच्यानंतर परत इथं काही झालेलं नाही. सातारा जर जगात फेमस झाला असेल तर अभिजित बिचुकलेंमुळे आणि मनगटानं. मी कुणाच्या हाताखाली ताटाखाली काम करत नाही. कोण असेल त्यांनी येऊन मला समोर मीडिया सांगावं की तुम्ही माझे 5 पैसे घेतले. काही गरज नाही आम्हाला, आमच्या कष्टानं आम्ही खातो. आणि जनतेसाठी जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी मागासवर्गीयांसाठी लढले तसे मला सर्वांसाठी लढायचं आहे. मी एका जातीचा धर्माचा नाहीये. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या सातारकरांचा मला सर्वांगीण विकास करायचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जाहीरनाम्यातल्या गोष्टी आहेत, तालुक्यातले सगळे रोड सिमेंटीकरण, तालुक्यामध्ये काही ठिकाणी पाणी नाही. आणि केसरकर पेठेमध्ये मी जिथं राहतो त्या विमल गार्डन मध्ये पाण्याची बोंब आहे. हे होतं तुमच्या नगरपालिकेच्या आधिपत्याखाली, जिथं मी राहतो, माझं बालपण गेलं. गुरुवार पेठेत पाणी सकाळी 5:30 ला सोडता तुम्ही आणि केसरकर पेठेमध्ये माझ्या आपल्या घरी पाणी येत नाही, ही बोंब आहे. काय चाललंय यार? त्यामुळे एकच सांगू इच्छितो, एक ब्रीद वाक्य मी केलेलं आहे, ते तुम्हाला आवडलं तर टाका तुम्ही. आजवर पाहिले, आजवर घेतले तुम्ही, आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन, आजवर घेतले तुम्ही दोन्ही राजांच्या वादाचे दर्शन. म्हणूनच डॉक्टर अभिजित बिचुकले घेऊन आले सातारच्या सर्वांगीण विकासासाठी चिन्ह दूरदर्शन, दूरदर्शन, दूरदर्शन. स्पष्ट बोलतो, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी किंवा आत्ताच्या अनेक लोकांनी दाढीचा ट्रेंड जो आणलाय ना, तो मी आणलाय. आज जे अनेक दाढीवाले लोक तुम्हाला दिसतात ना तरुण पिढीत, ते अभिजित बिचुकलेंमुळे दिसतात. शिवेंद्रराजे 10 वर्षापूर्वी तुळतुळीत दाढी करून फिरायचे, पण आता मग उदयनराजे येऊन मध्येच विकासाचं राहिलं. उदयनराजे काय म्हणतायत, बाबा राजेंची दाढी बघा. अरे काय बघण्याची चीज आहे का? अरे वो क्या देखने की चीज है क्या? मग दाढी माझी बघा ना, 89 देशांना माहित आहे मी. शिवेंद्रराजे फक्त तालुक्यापुरते, अजित पवार बारामती पुरते. काय काय खरं आहे रे हे? यांची वय 55 झाली, 65 झाली आणि तो प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही अजित पवारांची माफी मागा, नाही तर त्यांना तात्काळ आता जेरबंद करा. तुम्हीच मांडला होता चक्की पिसिंग, मी नव्हतो म्हटलो. अजित पवार, मी तुम्हाला या संदर्भात सांगू इच्छितो, माझा तुमच्यावरती व्यक्तिगत कुठलाही रोष नाही, माझं तुम्ही काय घेतलं नाही, पण टॅक्स मध्ये माझे 10 रुपये गेले आणि अंबानी कुटुंबांचे हजारो कोटी गेले, अक्षय कुमारचे करोडो, बच्चन साहेबांचे करोडो, आणि त्यांच्याबरोबर आमचे शिवेंद्रराजे म्हणजे कोण? छत्रपती भ्रष्टाचार्यांबरोबर. हे जर जनतेला पटत असेल तर जे घरी तुम्ही जेवण करता, विकले जाऊ नका, तुम्ही मला मतदान करा आणि इतिहासात सुवर्ण अक्षरानं सातारचं नाव मतदारांना निवडून द्यायचं असेल तर मला द्या, कारण छत्रपती उदयनराजेंना तुम्ही हरवलंयत ना, प्रेमानं शिवेंद्र राजेंना हरवा, प्रेमानं. 5 वर्षानंतर मी स्वतः माझी आमदारकी त्यांना देतो, पण या वेळेला मला विधान भवनात पाठवा. मराठ्यांचं आरक्षण असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, तरुणांना संपूर्ण शिक्षण, लहान मुला मुलींना सर्व जाती धर्मातल्या, माझ्या त्या ह्याच्यामध्ये मी लिहिलंय, संपूर्ण शिक्षण मोफत सर्व जाती धर्मांना. हा आवाज मी उठवणार हो. बघा ना, 288 आमदारांमध्ये मी उठून दिसीन का नाही? हा भुलक्कड आमदार येतात, चौथी पाचवी शिकलेले, सो कॉल्ड तिकडचे कुठले दुष्काळग्रस्त तिकडचे बीड भागातले कुठले राजे बी येतात तिथं बोंगाळे, हा ते राजे म्हणून घेतात तिकडचे. अहो कमी आहे आचारसंहिता म्हणून बोलत नाही, लोकशाही म्हणून लोकशाही पद्धतीने बोलतोय. कलम है मेरे हाथ में, कलम से बात करता हूं.